जयश्रीताई मस्के, आपण मंचावरती यायचं आहे आणि आपण या ठिकाणी आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आणि यानंतर सामाजिक कार्यकर्ता सर्व मान्यवरांच्या आणि महिलांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण जरा जोरात टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी सर्व महिलांच्या वतीने आणि मान्यवरांच्या वतीने आदरणीय सीताताई बनसोड यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. आणि सामाजिक कार्यकर्ता शारदाताई गोंडे यांना मी अशी विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीतर्फे हळदी कुंकू आणि स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर आदरणीय आपल्या केजच्या लाडक्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा सीताताई बनसोड आणि ज्यांच्याबद्दल माझ्याकडं म्हणजे आता किती बोलावं आणि किती नको शब्दच नाही आहेत, अशा माझ्या खूप प्रिय मैत्रीण आणि खूप चांगल्या कार्यकर्त्या, शाळेच्या संस्थापिका, मुख्याध्यापिका, म्हणजे त्यांना खूप पदवी आहेत, त्यांच्याकडे खूप त्यांचे कार्य चालू असतात, अशा माझ्या मैत्रीण कविताताई कराड मॅडम, आमच्या ननंदई, त्या पण सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असतात. त्यांचे मिस्टर वकील साहेब आहेत आशाताई शिंदे, आमच्या ज्येष्ठ नगरसेविका पद्मिनीताई शिंदे आणि पल्लवीताई, नगरसेविका पल्लवीताई रांजणकर, आशाताई कराड, ह्या आमच्या सुरेखाताई मैत्रीण आणि आमच्या आदरणीय मातेश्री आईसाहेब, या सर्वांना मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकाच्या हा महिलांचा पवित्र पौष महिन्यातला सण आहे आणि हा कार्यक्रम काही
ताई, या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केज शहरातल्या आणि केज तालुक्यातील असंख्य महिलांना आपण काय संदेश द्याल?
महिलांना एकच संदेश आहे की सीताताई बनसोड यांनी महिलांसाठी काही उद्योग सुरू करावे आणि महिलांना काम, म्हणजे कामाची तर गरज आहे, पण हे छोटे मोठे काम असे कुठे मिळत नाही, म्हणून ताईंनाच आणण्यासाठी प्रयत्न करावे.
अशी माझी इच्छा आहे.
या ठिकाणी मोरे मॅडम, आज जो हा कार्यक्रम जनविकास परिवर्तन आघाडीच्या आणि आदरणीय सीताताई बनसोड हरपरी नाथ यांच्या प्रयत्नातून दरवर्षी आपल्या केज नगरीमध्ये हा कार्यक्रम होत असतो. आजच्या या सुवासिनीच्या सणाच्या निमित्त आपण एक सुंदरसा उखाणा घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
मॅडम, आपण जनतेची एक सेवा करतात, एवढे सेवा करत असताना आज या कार्यक्रमाला आपल्या कुटुंबासह येऊन आपण एक वेळ दिलेला आहे, तर याबद्दल काय सांगाल आपण?
सर्व मुलांना विनंती आहे, सगळ्यांनी चेअरवर बसून घ्या.
मॅडमची घ्या, बोला. उखाणा घ्या ताई.
द्राक्षाच्या वेलीला गरज लागते पाचवीची, अशोकरावांचं नाव घेते वेळ आहे रात्रीची.
हजाराची साडी, 500चा पदर, राजूरावांनी किती ठेवली नजर तरी खांद्यावरच पदर.
वाव.
नाजूक अनारसे साजूक तुपाने तळावे, शहादेवसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
उभे होते अंगणात, नजर गेली आकाशात. उभे होते अंगणात, नजर गेली आकाशात. पैलवान कसबेचा फोटो माझ्या काळजाच्या नकाशात.
या.
मॅडम, आज पोलीस क्षेत्रामध्ये हे आपण उल्लेखनीय कामगिरी तर करतच आहात, पण वेळोवेळी आपण अनेक अशा सामुदायिक कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती असते, तर आजच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून असंख्य महिलांना आपण संदेश काय द्याल?
नाही, एक मिनिट, एक काय घ्या.
सगळ्यांनी एक व्हावं, सगळ्यांनी एकत्र व्हावं आणि
माईक घ्या मॅडम, माईक घ्या, माईक घ्या, माईकमध्ये बोला. बरं, हा बोला.
सगळ्यांनी एक होऊन सामाजिक सलोखा राखावा, एवढीच आहे आपली अपेक्षा आणि पोलीस खात्याला सर्वांनी सहकार्य करावं.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, राजूरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
पाठी देताना तर असं दाखवा एखादी. कसं करायचं ते?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, सर्व महामाऊल्यांच्या आणि आपल्या आदर्शांच्या कामाप्रती, त्यांच्या आदरापोटी त्यांना अभिवादन करते. विचारमंचावर उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच मैत्रिणी, सर्वच अगदी एकापेक्षा एक चढ माझ्या मैत्रिणी आहेत की ह्या सगळ्यांच्या ताकदीमुळे बोलणार आहे, सगळ्यांच्या ताकदीमुळे मी हे सगळं काम करू शकते. ह्या सगळ्यांच्या ताकदीमुळेच नाही तर तुमच्या ताकदीमुळे, धनश्रीसारख्या छोट्या मुलीच्या ताकदीमुळे मी हे सगळं काम करू शकते. हे आज मला 3 वर्ष पूर्ण होत आहेत नगराध्यक्ष होऊन. केजमधल्या प्रत्येक भागामध्ये पोहोचण्याचं काम, कचऱ्याची गाडी असेल, पाणी असेल, लाईट असेल, देण्याचं काम मी वेगवेगळ्या माध्यमातून करत आहे. ते राजकीय काम झालंय, पण धार्मिक, सामाजिक कुठल्याही कार्यक्रमामध्ये आमचे नेते आदरणीय हरुणभाई इनामदार साहेब मागे पडत नाहीत. प्रत्येक महिलेला बहिणीचा दर्जा देऊन त्या महिलेचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्युशन असलं पाहिजे ह्या हेतूने आमचे साहेब आम्ही दोघांच्या विचारातून हे कार्यक्रम घेत असतो. याही वर्षी 5 कार्यक्रम आमचे आहे. शाळेमध्ये सकाळी घेतला, आज JK function हॉलला आहे, मुक्ता लॉन्सला एक आहे, जय भवानी कन्या प्रशालेमध्ये एक आहे आणि उद्या केज नगरपंचायतमध्ये पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर हा महिना म्हणजे आपल्या महिलांसाठी अतिशय आनंदाचा महिना.
कारण 3 तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती येते, 12 जानेवारीला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती येते, 14 तारखेला लगे आपला संक्रांतीचा सण येतो. म्हणजे अगदी आनंदाचा सण आणि आपल्याला मनमोकळेपणाने फिरण्याचा हा सण या ठिकाणी येतो. मला जास्त भाषण करायचं नाही, आज भाषण करण्याची वेळ नाही आहे. मला एवढंच सांगायचं की तुम्ही खूप सुंदर दिसतात, विचारानेही तेवढ्या सुंदर आहात आणि कर्तृत्वानेही तेवढ्या सुंदर आहात. त्याच्यामुळे तुमच्यासाठी एकदा तुमच्याच टाळ्या. कारण आम्ही काय आहोत हे आम्हालाच माहिती नसते. महिला म्हणून आमच्यामध्ये काय गुण आहेत हे आम्हालाच माहिती नसते. मी कुठेतरी कमी आहे, माझं काय खरं आहे, अशा पद्धतीचा न्यूनगंड आपल्या मनामध्ये असतो, तो तुम्ही कमी करावा आणि जिच्यामध्ये चांगलं आहे ते घेण्याचं, तो विचाराचा वाण घेण्याचं कर्तव्य या ठिकाणी आपण पार पाडावा. तिच्यामध्ये जर चांगला गुण असेल तर तो आपण घ्यावा, आपल्यामधला चांगला असेल तर त्यांना द्यावा. अशा पद्धतीचं काम करून आपण हे सगळं केस आनंदमय करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सगळेजणी माझे साहेब आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब आणि आमच्यासोबत तुम्ही आहातच. तुमच्या प्रेमावरून आम्हाला समजतंय की जेव्हा आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम सांगायला जाते तर आतुरतेने महिला विचारते, ताई तारीख किती आहे? पण हा सगळा कार्यक्रम घेण्यासाठी हे आपल्या आदर्शांना कधीही विसरू नका. सांगायला दुःख तेवढंच होते. आम्हाला आता आमच्या मुलांवर आणि मुलींवर संस्कार करायची वेळ आलेली आहे. मुलींवर तर आम्ही करतोच आहोत, पण मुलांवर जास्त संस्कार करणं गरजेचं झालेलं आहे. मसाजोगच्या केसवरून असं लक्षात येते की आता आम्ही आमची विकृती बाहेर काढली पाहिजे. आमच्या मुलांना लहानपणापासून चांगले संस्कार दिले पाहिजे. तो माणूस म्हणून समाजामध्ये गेला पाहिजे, तो हैवान म्हणून समाजात जाता कामा नाही. मुलगा आणि मुलीला समान शिक्षण द्या, समान दर्जा द्या, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि तुम्ही माझ्या कार्यक्रमाला आला त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद पण देईल. फक्त विनंती असेल की कुणीही गर्दा न करता हळदी कुंकवाचा तिळगुळाचा कार्यक्रम घ्यावा. या ठिकाणी गाण्याची मैफल चालू असणार आहे. गाण्याच्या मैफलीचा आस्वाद घ्या. अर्धा तास उशिरा घरी गेल्यास काहीही होणार नाही, कारण 24 तास आपण घरामध्ये काम करतो. स्वतःसाठी पण जगायला शिका, आरोग्याकडे बघायला शिका, एवढंच कानमंत्र देईल आणि थांबेल. जय जिजाऊ, जय सावित्री, जय संविधान. आहे आणि तुम्ही एवढ्या स्वतंत्रपणे हळदी कुंकवाच्या नाहीतर सगळ्याच कार्यक्रमाचा आनंद घेतात. अशा आपल्या आदर्शांची आपल्याला पूजा करायची आहे. विचारांच्यावर आमच्या सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी विनंती करेल, जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने आणि केज नगर पंचायतचे नगराध्यक्ष या नात्याने सर्वांनी माझा मान राखून आपल्या आदर्शांची पूजा करावी.
मान्यवरांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी दीपप्रज्वलन करायचं आहे. आपल्या केज नगरीचं भूषण आणि नगरपंचायत तसंच जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय हरणभाई इनामदार यांच्या.